स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. आज पहिल्यांदाच घरी गुरु या सीझनचे आंबे आणले आणि ते स्वामींना दाखवल्याशिवाय पुढं काही होऊच शकत नाही, हो ना? स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. तुझ्या विना माझा कोणी नाही, तुझ्या विना माझा कोणी नाही. अशीच कृपा राहू दे माई. स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वांना गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. शुभ गुरुवार. स्वामींची सेवा सगळेजण करतात, जेवढी जमेल तेवढी आणि जास्तीत जास्त सेवा प्रत्येकाने करा. माणूस धर्म ही पहिली सेवा म्हणून माणसांची सेवा आणि मुक्या प्राण्यांची सेवा अवश्य करा. उन्हाळ्याचे दिवस आहेत, चिमण्यांना, गाईला पाण्याची, धान्याची सोय करा. चिमूटभर खातात पण भरपूर आशीर्वाद देऊन जातात, असे हे मुके प्राणी यांच्यावर अवश्य प्रेम करा. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा उपाय मी असा सांगणार आहे जो डॉक्टर वसंतजी महाराज यांचा आहे आणि तो अतिशय प्रभावी आहे. मी एक वर्षापूर्वी तो उपाय ओळीनं केलेला होता आणि तो माझ्यासाठी खूप प्रभावी ठरला, म्हणूनच हा उपाय मी शेअर करत आहे. अतिशय प्राचीन, दुर्लभ आणि शंभर टक्के प्रभावी असा उपाय आहे. उपाय करण्याच्या अगोदरच सांगते, संपूर्ण श्रद्धेने आणि पेशन्स ठेवूनच हा उपाय करायचा आहे. आता होळीचा उपाय जो मी सांगितला होता, एका ताईचा मला कमेंट आला की ताई होळीला उपाय केला, अजून काहीच फरक पडला नाही. मला सांगा, होळीला दिवस किती झाले? आपण आयुष्यभर एखाद्या दुःखाचा सामना करतो, त्याला जायला त्याला थोडासा वेळ द्या, थोडासा कुठल्याही उपायाला एक वेळ द्या, तेवढं मनोभावे ते करा. मनामध्ये ज्याच्या प्रश्नचिन्ह येतं त्याच्यावर लाखो प्रभाव सुद्धा उपाय जे असतात ना ते फेल ठरतात. म्हणून तुम्हाला सगळ्यात आधी निर्माण करायची आहे श्रद्धा. श्रद्धेशिवाय कोणताही उपाय फल जात नाही. ज्यांना खरंच सांगते श्रद्धा नाही उपाय या गोष्टींवर करायचं म्हणून जी लोकं करतात त्यांनी नका करू, कारण त्यांच्यावर याचा कुठलाही फरक पडणार नाही. तुम्हाला असं वाटलं पाहिजे की हा उपाय केल्यावर माझं शंभर टक्के भलं होणार आहे आणि म्हणूनच मी हे करत आहे, का कशासाठी असंच करून बघते. असं करून कुठलाच मी नाही कुणीच सांगितलेला उपाय तुम्हाला यशस्वी ठरणार नाही. सगळ्यात आधीचा नियम उपाय करताना भक्ती, श्रद्धा, विश्वास, कष्ट करायचे, कष्ट करणे सोडायचे नाही आणि पेशन्स ठेवायचे की आज केलाय म्हणून तुम्हाला चार महिन्यांनाही फरक पडेल, चार दिवसातही पडेल, कोणाकुणाला सहा महिनेही लागतील, तेवढा पेशन्स तुमच्या अंगामध्ये हवा आहे.
चला जास्त न बोलता उपायाला सुरुवात करूया. तुम्हाला हा उपाय अमावस्या आणि पौर्णिमेला करायचा आहे. अगोदरच सांगून ठेवते कारण लक्षात राहील. दोनच वस्तू लागणार आहेत, जास्त नाही. त्या आणण्यासाठी तुम्हाला त्याच्यासाठी थोडासा वेळ मी देत आहे या ठिकाणी. आता या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक लिंबू. आता आत्ता माझ्याकडे घरात आहे असं दाखवलेलं आहे. छान लिंबू घ्या, ज्याला उगाचच काळे डाग आता ह्याच्यावर जरा आहेत बघा, असं घेऊ नका. फ्रेश लिंबू घ्या आणि फ्रेश लिंबू तुम्हाला अगदी भरलं वांग्याला जसं आपण कापतो दाखवते तसं कापायचं आहे. एक उभा छेद, एक अशा प्रकारे उभा छेद, हे बघा हा झाला उभा, आणि एक आडवा छेद. लिंबू पूर्ण कापलं जाऊन द्यायचं नाही. आणि अजून एकदा सांगते, हा उपाय एका गुरूंचा आहे, डॉक्टर वसंत विजयजी महाराज. दुर्मिळ उपाय आहे. हा केला तर हा तुम्हाला कधीच फेल हा उपाय जाणार नाहीये, असा हा उपाय. आता बघू शकता हे लिंबू तुम्ही चार जागेवर कापून घेतलेला आहे. आता पुढं काय करायचंय ते दाखवते. आता हा आहे भीमसेनी कापूर. कुठला? भीमसेनी कापूर. बऱ्याच जणांना शंका असते की भीमसेनी कापूर म्हणजे काय, तर ज्याला अशा बिन आकाराच्या वड्या असतात. आता आपला रेग्युलर जो असतो तो गोल असतो, ज्याला कुठलाही आकार नसतो. अगदी अशा कशाही चौकोनी वगैरे मोठ्या मोठ्या वड्या ह्याच्या मिळतात. असा कापूर घ्यायचा आहे. आता मी थोडासाच घेऊन दाखवते तुम्हाला आत्ता, कारण विनाकारण वेस्टेज होईल त्याचं. तुम्ही थोडा जास्त घ्यायचा आहे. आणि हा कापूर जो आहे ना तो असा चुरायचा आहे, एकदम त्याचा चुरा करायचा. वास तर इतका सुंदर येतो या कापराचा. असा चुरा करून घ्यायचा, बोटानं होईल किंवा थोड्याशा खलबत्त्यानं वगैरे करून घ्या. असा चुरा केल्यानंतर आपल्याला या लिंबामध्ये तो कापूर भरायचा आहे. असे एक नाही दोन लिंबू घ्यायचे आहेत. माझ्याकडे आत्ता घरामध्ये एकच लिंबू आहे म्हणून मी एक घेऊन दाखवलेला आहे. दोन्ही लिंब चिरून त्यामध्ये अगदी वांग्यामध्ये मसाला भरतो तसा ह्याच्यामध्ये भीमसेनी कापूर अगदी गच्च छान असा भरून घ्यायचा आहे. आता मी हे तुम्हाला दाखवलं, फॉर एक्झाम्पल दाखवलं. अशा प्रकारे भरून घ्यायचा आहे, दाबायचा आहे चांगला. आणि एक लिंबू उजव्या हातामध्ये आणि एक लिंबू डाव्या हातामध्ये असं पालथं घ्यायचं आहे. आणि बरोबर मध्यभागी हा जो धनरेषेचा आपला गोल असतो, धनचक्र ज्याला म्हणतात, त्याच्याबरोबर मध्ये असा पालथा घ्यायचा आहे आणि मूठ दाबून धरायची आहे. आता या दोन्ही हातात माझ्या दोन लिंब आहेत, ती दोन्ही मी दाबून धरली आहेत. माझ्या हातात एकच आहे पण दोन धरायचे आहेत. आणि अर्धा ते एक तास, कमीत कमी अर्धा, आणि पेशन्स असले म्हणजे बसवत असेल तर एक तास तुम्हाला बसायचं आहे. अमावस्या आणि पौर्णिमा असं महिन्यातून दोनदा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अर्धा तास बसल्यानंतर तुमचे धनचक्र सहा वेळा उपाय केल्यावर पूर्णपणे खोलले जातील. याचे जे ह्यातून ज्या लहरी निघणार आहेत, लिंबू आणि कापूर दोन्हीही गोष्टी अतिशय उपयोगाच्या आहेत आणि त्या दोन्हीतून ज्या लहरी तुमच्या निघणार आहेत, पॉझिटिव्ह लहरी, आणि उपाय तोडगा आहे हा हा इतका प्रभावी तोडगा आहे की हा उपाय केल्यानंतर तुम्हाला ताबडतोब फरक जाणवणार आहे. तुम्ही करून बघा, विश्वास ठेवा. मी आजमावलेला उपाय आहे. मी कित्येकांना तो उपाय सांगितलेला आहे आणि कित्येक जणांनी मला त्याचा रिझल्ट दिलेला आहे. कुठल्याही गोष्टीला योग्य वेळ यावी लागते. मला आज वाटलं तुमच्याशी हा शेअर करावा म्हणून मी केलेला आहे. संपूर्ण फरक तुम्हाला पडण्यासाठी हा उपाय बारा वेळा करावा लागेल. या अमावस्येला करा, आता पौर्णिमा येणार आहे, पौर्णिमेला करा, परत अमावस्येला करा, परत पौर्णिमेला करा, असं करून बारा वेळा हा उपाय करायचा आहे. पिरियड सुतक असेल तेवढा दिवस सोडून द्या. एकूण बारा वेळा करायचा आहे, लक्षात ठेवा ना तेरा वेळा ना अकरा वेळा. मध्ये खंड पडला चालेल. स्वतःच्याच घरात करायचा आहे, पै पाहुण्यांकडे गेलाय तिथं केलाय काहीही उपयोग नाही. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर पाठवावा वाटला तर शेअर करा आणि लोकांना सांगा हा उपाय करायला. ज्यांना पटतं त्यांना सांगा. मी एक गोष्ट सांगते, जे लोक हसतात ना अशा उपायांना की काय फालतूगिरी आहे, त्या लोकांचं आयुष्याचं मग कल्याणच आहे. कारण कुठलेही उपाय असे विनाकारण कुणीही केलेले नसतात, त्याच्या मागं काही ना काही धार्मिक, शास्त्रीय, ज्योतिषिक कारणं असतात. आणि मी तर या तिन्ही गोष्टींना मानते, ज्योतिष, धार्मिक आणि आध्यात्मिक आणि प्राचीन काळ, या तिन्ही गोष्टींना मी मानणाऱ्यातली आहे. हे लिंबू उपयोग झाला की तुम्हाला लगेच पाण्यामध्ये किंवा मातीमध्ये टाकून द्यायचं आहे. हे घरात बिलकुलही ठेवायचं नाहीये. झाडाखाली तुम्हाला टाकायचं आहे किंवा पाण्यात टाकायचं आहे. आता हा उपाय कधी करायचा आहे तर खरं तर हा उपाय दुपारी कडक उन्हाचा म्हणजे बारा वाजता करायचा असतो. पण जर तुम्हाला ऑफिसनं किंवा कामानं वेळ नसेल तर तुम्ही सकाळी आंघोळ झाल्यावर करा आणि तुमच्या तुमच्या कामांना निघून जा. पुरुष, महिला, मुले, मुली कुणीही केला तरी चालेल. ह्याच्यासाठी बाकी कोणत्याही अट नाहीत. फक्त सुतक पिरियड्समध्ये करू नका. आणि पंधरा दिवसातून एकदा असे सहा महिने तुम्हाला हा सलग करायचा आहे. उपाय अतिशय प्रभावी आहे, मी गॅरंटी देते. या उपायानंतर तुमचं जे कल्याण होईल त्यामध्ये स्वतःपुरतं न बघता सामाजिक कार्य करा, समाजासाठी, गरिबांसाठी, प्राण्यांसाठी अवश्य मदत करा, इतकीच तुम्हाला विनंती. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा एकदा भेटेन संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये. संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये मी ज्यांची लग्न जमत नाहीत त्यांच्यासाठी काही खास उपाय सांगणार आहे, त्यामुळे संध्याकाळचा व्हिडिओ बघायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.